मी पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दरवर्षी पन्नास किलोमीटर मेट्रो सुरू करा, एम एम आर मधील सर्व प्रकल्पांबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांची सूचना. मराठी नाटक आणि चित्रपट आता एका थिएटरमध्ये नियोजन करण्याबाबत मुख्यमंत्र्यांच्या सूचना. राज्यात चिकनगुनियाचा फैलाव, रुग्णांची संख्या वाढली. नागपूरमध्ये सर्वाधिक संसर्ग, मुंबईत दुसऱ्या क्रमांकावर. प्रमुख सूत्रधार सुदर्शन घुले सांगळेसह तिघांना बेड्या, आंधळे मात्र निसटला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीड पोलिसांची कारवाई, आरोपींची संख्या आठ, एक फरार. छगन भुजबळ यांना मिळाले देवेंद्र बळ, अजितदादांनी डावलले, भुजबळांचे सूर बदलले. वाहनांची डिजी लॉकरमधील प्रमाणपत्रे मूळ प्रती सारखीच, कागदपत्रांसाठी ई चलान फाडण्यावर वाहतूक पोलिसांना अटकाव. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा निशाणा, परभणीत मूक मोर्चा, संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. धुक्यात हरवला ताजमहल, दिल्लीला धुक्याने वेढले, रेल्वे विस्कळीत, दोनशेहून अधिक विमानांना विलंब. खाते उपमुख्यमंत्री शिंदेंचे मात्र नियोजन मुख्यमंत्री फडणवीसांचे. नगरविकास विभागाच्या आगामी शंभर दिवसांच्या कामकाजाचा रोडमॅप तयार. मास्टर माइंड वाल्मिक कराड यांना मुंडेंकडून संरक्षण, आमदार संदीप क्षीरसागर यांचा आरोप. बागेश्वर बाबांचे सत्संग सुरू असताना गोंधळ, विभूती घेण्यासाठी चेंगराचेंगरी, धीरेंद्र शास्त्री कार्यक्रम सोडून निघून गेले. छगन भुजबळ यांचे किती लाड करायचे, त्यांना कुठे जायचे तिकडे जाऊ द्यात, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. राज्यातील ग्रामपंचायती नऊ जानेवारीला बंद. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ अखिल भारतीय सरपंच परिषदेने बंदची हाक दिली. मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. दहावी पास तरुणांसाठी सरकारी नोकरीची संधी, पोस्ट ऑफिसमध्ये भरती सुरू. दिल्लीत काँग्रेसचे पाच हमीपत्र, विधानसभा निवडणुकीसाठी महिलांना दरमहा तीन हजार रुपये आरोग्य विम्यासोबत. महाराष्ट्र गारठला, पुन्हा हुडहुडी भरली, पुढचे तीन दिवस थंडीचा कडाका कायम. भारत सेमीकंडक्टर क्षेत्रात जगात आघाडीवर, मेक इन इंडियाबाबत केंद्र सरकारचा पुढाकार, टाटा समूहाने सुरू केले उत्पादन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.